एका 13 वर्षीय मुलीचा पाठलाग करत तिची छेड काढणाऱ्या तरुणाला कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून चंद्रकांत दिवेकर असे या आरोपीचं नाव आहे. ही अल्पवयीन मुलगी कल्याण पूर्व परिसरात आपल्या घराच्या दिशेने जात होती. याचवेळी चंद्रकांतने तिचा पाठलाग केला, तिची छेड काढली आणि घडलेल्या प्रकरणाबाबत घाबरलेल्या मुलीने आपल्या कुटुंबियांना हे सांगितलंय. कुटुंबियांनी तात्काळ कोळशेवाडी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत चंद्रकांत दिवेकर याला बेड्या ठोकल्या आहेत.
काय सांगणार आपण एक आरोपीला गिरफ्तार करतो?
चंद्रकांत उर्फ तात्या बलवंत दिवेकर हा 25 वर्षाचा मुलगा आहे. हा मजुरी करतो. त्याने एक नाबालिक लडकीच्या मागं जाऊन तिला छेडण्याचा प्रयत्न केला. त्यावरून पोलीस स्टेशन कोळशेवाडी येथे CR number 971/2024 कलम 74 आणि 78 भारतीय न्यायसंहिता, त्याबरोबरच लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012चे 10 आणि 12 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये ह्या आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्याला उभं करण्यात आलं होतं. माननीय न्यायालयाने त्याला आता जेलमध्ये पाठवलेलं आहे. लवकरच आम्ही सदरच्या प्रकरणामध्ये फॉलोअप घेऊन माननीय न्यायालयाला विनंती करणार आहे की लवकरच ही केस चालवावी आणि संबंधिताला लवकरात लवकर शिक्षा करावी.
त्याचा व्यवसाय काय सर? काय करत होता?
तो मजुरी करतो, पण दारू पिण्याच्या सवयीचा असल्यामुळं त्याचा सध्या मजुरीवरतीही लक्ष नाही. त्यामुळं तो आता मजुरी करत नाही.
तुमचं वय काय सर?
त्याचं वय आता 25 वर्ष आहे.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
राज्यातील आदिवासींचा आक्रमक चेहरा म्हणून माजी मंत्री पद्माकर वळवी यांची ओळख आहे. तर लोकसभेपूर्वी त्यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केलाय. मात्र आता त्यांनी विधानसभेपूर्वी भाजप पक्षाला सोड चिठ्ठी दिली आहे. जातात की कुठल्या पक्षात हे मात्र अद्याप निश्चित झालेलं नाहीये. त्यांनी भाजपचा सदस्य पदाचा राजीनामा दिला असून याबाबतचं पत्र भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलंय.
आज तळोदा येथे मी पद्माकर वळवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे, जाहीर करत आहे. राज्यामध्ये खास करून जे विषय आदिवासींचा ज्वलंत जो प्रश्न चालू आहे, आरक्षणचा विषय, त्याच्यावर मी माझी सामाजिक आणि व्यक्तिगत भूमिका आदिवासींच्या वतीनं मांडली होती. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आणि हा जो गंभीर प्रश्न दिवसेंदिवस वाढतो आहे, याच्यामध्ये सरकारने अद्यापही काही कोणती भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून मी आदिवासी नेता असून आदिवासींच्या प्रश्नावर आजपर्यंत चळवळीत काम केलेलं आहे. माझी सामान्य कार्यकर्त्यापासून तर आमदार आणि मंत्रीपर्यंत आजपर्यंत मी सातत्याने आदिवासींच्या प्रश्नावर, धोरणात्मक विषयावर सरकारशी चर्चा करत आलो आहे, बोलत आलो आहे, भांडत आलो आहे. आणि म्हणून धनगर समाज जो प्रस्थापित समाज आहे तो आदिवासींच्या आरक्षणामध्ये शिरू पाहत आहे, आरक्षण हडप करू पाहत आहे किंवा सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं आहे, त्या घटनेचा निषेध म्हणून मी माझ्या पदाचा भाजप पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. आणि जे यापुढे माझी जी भूमिका राहील ती संपूर्णपणे आदिवासींच्या बाजूची, नंदुरबार जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नांसाठी, महाराष्ट्रातल्या लोकांच्या प्रश्नासाठी मी नवीन भूमिका, नवीन पक्ष किंवा नवीन जो विचार, राजकीय विचार घेईल तेव्हा मी स्वतंत्र जाहीर करेल. परंतु आज मी भारतीय जनता पक्ष सोडला आहे असं मी जाहीर करतो.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
आपटे घरी व्हेज बिर्याणी खात असेल, पोलीस त्यांना अटक का करू शकत नाही? आरोपी आणि सहकार्य करणाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी. आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतोय तर 2029 मध्ये अमित शहा दिल्लीत पण नसतील. कुबड्या घेऊन सत्तेत असून महाराष्ट्रातील जनता त्यांना वैतागली आहे. घोटाळे करणारं सरकार आहे तर महाराष्ट्राला हे सरकार नकोय, तर महाराष्ट्र या सरकारने विकलाय. सत्ता दूरच असून त्यांना फिरणे राज्यात मुश्किल होईल. तर भाजप दुतोंडी साप आहे, जिकडे भक्ष्य तिकडे जातात, वापर झाला की फेकून देतात, असं वक्तव्य विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय.
च्या तोंडावर काल परवा एक GR काढला धनगर समाजाचा. आदिवासी समाज भेटायला गेल्यानंतर मुख्यमंत्री म्हणतात पर्सनल अगदी याच्यात मला ते नेते आदिवासी ते येऊन आम्हाला भेटून सांगितले की मुख्यमंत्र्यांनी काय म्हणावं, अरे धनगरांना आम्ही आरक्षण देऊच शकत नाही. मग काय काढलं तर निवडणुकीत असल्यामुळं तोंडावर असे काही गोष्टी कराव्या लागतात. आता तेच चाललं आहे शिंदे समितीमध्ये की अधिक त्यामध्ये आरक्षणामध्ये ज्या पद्धतीनं मुदतवाढ दिली जात आहे, आमचा निजामशाहीमधील नोंदीला विरोध नाही, पण मात्र तिकडे ओबीसीचं अहित होईल, नुकसान होईल अशा प्रकारची कुठली भूमिका सरकारने स्वीकारू नये. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातली सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. जरांगे पाटलांना लेखी स्वरूपामध्ये आरक्षण आपल्या स्वरूपामध्ये देऊन त्यांनी ज्यावेळेस ते आंदोलन मुंबईच्या दिशेने निघाला होता, नवी मुंबईच्या मध्ये आंदोलन समाप्त झाला, तो कुठल्या मुद्द्यावर झाला हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. ते म्हणतात की विरोधी पक्षाची भूमिका काय, अरे आमच्या भूमिकेशी काय तुला देणं घेणं आहे, सत्तेच्या खुर्चीत तुम्ही बसताय, खुर्ची तुम्ही उभवणार आणि आम्हाला विचारणार. म्हणजे यांची भूमिका किती डुप्लिकेट आहे, डबल ढोलकी आहे, हे महाराष्ट्रातली जनता पाहते.
नितिन गडकरी ने कहा, नितिन गडकरी 2 दिन पहले कहा कि लाडली बहना योजना जबरदस्ती थोपा गया है.
देखो, नितिन गडकरी कभी कभी बहुत सत्य बोलते हैं, तो वो सत्य ही उनके मुंह से निकल गया और सच है ये.
मध्य प्रदेश में फाइनेंस डिपार्टमेंट में जो कहा और ये योजना बंद करने के लिए फाइनेंस डिपार्टमेंट ने क्लियर सीएम को बताया गया है, कैबिनेट में बहुत बड़ी और एफडी के जो फाइनेंस डिपार्टमेंट ने जो वहां पे बोला कि अब ये योजना चला नहीं सकते, तो 4 महीने के 5 महीने के अंदर में उसको समेटना पड़ रहा है। अभी 2 महीने से उनके अकाउंट में पैसे नहीं जा रहे। यही हालत महाराष्ट्र की होगी। चुनाव को मद्देनजर रखते हुए इन्होंने ये किया था। महाराष्ट्र की तिजोरी पूरी खाली कर चुके हैं। महिलाओं को देना है तो उनका संरक्षण की बात होनी चाहिए और नहीं तो करप्शन को पूरा तरह बंद कर देना। राज्य के अंदर में 40% तक करप्शन गया है, तो सरकार के तिजोरी से इतनी पैसे की लूट होती है, तो महिलाओं का संरक्षण के लिए पैसे कहाँ से बचेगा? महिलाओं को देने के लिए पैसे कहाँ से बचेंगे? हम करप्ट ये इसके ऊपर कंट्रोल करेंगे तो ये पैसे बचेंगे, तो महिलाओं को भी दे सकते हैं और दोनों तरफ ये काम नहीं हो सकता। गडकरी जी सच कह रहे, उनका कहना सच है।
अमित शाह ने कहा था कि महाराष्ट्र में और सेंटर में
वो मैं बोलता हूं कि अमित शाह जी जो कह रहे, इनका भारत के भाजपा के कार्यकर्ता डिमोरलाइज हुए, वो उनका मनोबल का खच्चीकरण हुआ है, उसको उनको अभी ये चुनाव में बिल्कुल इंटरेस्ट नहीं दिख रहा, तो उनका हौसला बढ़ाने के लिए ये बात कही है उन्होंने। इससे ज्यादा उसको ज्यादा तवज्जो देने की जरूरत नहीं है, ऐसा मुझे लगता है। वो ना 24 में आएंगे, ना 29 में आएंगे, ना सेंट्रल में आएंगे, ना स्टेट। अभी सेंट्रल में तो आ चुके हैं, किसी के सहारे उनको सत्ता में आना पड़ा। 29 में तो ये बिल्कुल दिखेंगे नहीं, देश में दिखेंगे।
कर्नाटक के उप मुख्यमंत्री ने कहा कि बीजेपी सरकार गिराने के लिए 1200 करोड़ रुपए बीजेपी ने जमा किए।
राहुल गांधी आपल्या प्रचार सभेत
1200 करोड़ वो तो जमा क्या, 12,000 करोड़ जमा कर सकते हैं। लुटारू की टोली है भाजपा बोले तो दूसरा और है क्या? लुटो और बांटो और सरकार तोड़ो, ये इनकी नीतियां हमेशा है। वो इस बार ये नीति में ये सफल नहीं होंगे, ऐसा हमें पूरा विश्वास है।
काल राहुल गांधींनी आपल्या प्रचार सभेत म्हणाले भाऊ की मी काँग्रेसचा आणि आरएसएसचा चेहरा सहजरित्या ओळखू शकतो, कारण की काँग्रेसशी जो असतो त्याच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य असतं आणि आरएसएसचा चेहरा जो असतो, अमित शहा आणि मोदीजींना उद्देशून बोलले, ते त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी असते. ते आपल्या सभेत.
नाही, काँग्रेस त्यांनी हे म्हटलंय की काँग्रेसचा कार्यकर्ता नेहमी प्रसन्न असतो कारण त्याला देश पुढे असतो आणि यांना धन पुढे असतो, म्हणून हे नेहमी नाराज असतात. मिळालं नाही की नाराज होतात. त्यामुळे या दोघातला फरक, देशभक्ती कुणा काय देशभक्ती सांगतात? भाजप आणि RSS ला देशभक्ती सांगायची गरज आहे. लोक ओळखून आहे आज राष्ट्रभक्त कसले राष्ट्रभक्त? देशाला स्वातंत्र्य मिळत असताना इंग्रजाच्या सोबती आणि देश स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राष्ट्रभक्त. त्यामुळे राहुलजी काँग्रेस हा पक्ष म्हणून बघत नाही, जनता देशातील काँग्रेस म्हणून पक्ष बघत नाही, तर देशातील जनता ही काँग्रेसकडे विचार आणि देशाचा प्रामाणिक पक्ष या दृष्टिकोनातून बघतोय, म्हणून चेहऱ्यावर हास्य असतं.
सीट बंटवारा भाऊ, सीट बंटवारा कब तक हो जाएगा?
काशीमध्ये साईबाबाच्या मूर्त्या ज्या होत्या अनेक प्रसिद्ध मंदिरातून हटवण्यात आल्या आहे. सनातन रक्षक दलाने ह्या मूर्त्या हटवलेल्या आहेत. ते मुस्लिम आहे म्हणून कुठेतरी विरोध.
असं आहे, आता प्रत्येकाला हा जो रोग लागलेला आहे, ज्यांच्या श्रद्धेवरच घाला घालायचा, साईबाबावर या देशातील करोडो लोक श्रद्धा ठेवतात. त्यांनी तो प्रयत्न करून पाहिला त्या देवळाचा ताबा घेऊन किंवा हे घेऊन, पण त्यात यशस्वी झाले नाही. म्हणून आता साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचं काम करतात. देव हा याला धर्माशी, कुठल्याही संतांना धर्माशी जोडू नये, पण करंटेपणा देशात आता हे सुरू झाला आहे. काल परवा फडणवीस जे म्हणाले की आम्ही जिंकलो महाविकास आघाडी किंवा देशामध्ये लोकसभेत, तर ते वोट जिहादमुळे. तर भाजपाच्या मुखात असे शब्द आल्याशिवाय, हे धंदे केल्याशिवाय त्यांना मतच मिळत नाही. त्यांना वोट जिहाद, लव जिहाद, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान हे शब्द वगळून टाका, यांच्या डिपॉझिट गोल होतील. त्यामुळं हे असे धंदे करत राहणार, पण देशातली जनता यांना योग्य प्रत्युत्तर देईल.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.